बुलेटिनमध्ये आता दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी एक मोठी बातमी समोर येते. आता दहावीच्या विद्यार्थ्यांना अतिरिक्त गुण मिळणार नाहीयेत, कारण अतिरिक्त गुणांसाठी विद्यार्थ्यांना बनावट प्रमाणपत्र देणाऱ्या एकशे दहा संस्थांची मान्यता रद्द करण्यात आली आहे. या संस्थांकडून तीनशे रुपयांमध्ये बनावट प्रमाणपत्र दिली जात होती असा आरोप करण्यात येत होता. त्यामुळे आता विद्यार्थ्यांना अतिरिक्त गुण न देण्याचा निर्णय बोर्डानं घेतलाय. कला, क्रीडा, सांस्कृतिक, लोककला, चित्रकला अशा विविध क्षेत्रातील विशेष योगदानासंदर्भात दहावीच्या विद्यार्थ्यांना हे अतिरिक्त अतिरिक्त पाच ते दहा गुण दिले जात होते. मात्र आता हे गुण दिले जाणार नाहीयेत अशी माहिती सध्या बोर्डाकडून देण्यात आली आहे. कारण अतिरिक्त गुणांसाठी विद्यार्थ्यांना बनावट प्रमाणपत्र देणाऱ्या एकशे दहा संस्थांची मान्यता रद्द करण्यात आली आहे. या संस्थांकडून तीनशे रुपयांमध्ये बनावट प्रमाणपत्र दिली जात होती. यावरच आता कारवाई करण्यात आलेली आहे. या एकशे दहा संस्थांची मान्यता जी आहे ती आता रद्द करण्यात आल्यामुळे विद्यार्थ्यांचे हे गुण सुद्धा रद्द करण्यात आले.